ती पण घे. बोल.
मी तूर एवढी वाढलेली होती. व त्याशी अतिवृष्टी झाल्यामुळे का हे माझ्या शेतामध्ये पाणी शिरलं. शिरल्यानंतर माझी ही एवढं प्लॉट दिसतोय का, ह्यो अख्खा पाण्यामध्ये गेला. त्याच्यानंतर पाण्याचा प्रवाह इतका वाढला की ऑलरेडी माझी शेती इथपर्यंत आहे. ही बांधाऱ्याची भीत आहे, इथून रस्ता आहे लोकांना जायला पुढं. त्याच्यातून पाण्याचीच प्रवाह पाण्यात जास्त आल्यानंतर माझ्या शेतीमध्ये शिरल्यामुळं हे माझे नुकसान जे झालेलं आहे का ते शासनाने मदत करावं यासाठी.
किती क्षेत्र तुमचं, किती क्षेत्रात नुकसान झाली?
माझं हे क्षेत्र 1 एकर क्षेत्र पाण्यात गेलेलं आहे.
काय पीक होतं आपलं? तूर.
आपले तूर पीक होतं. तुरीला आपलं जवळजवळ आहे, तुरीला 30,000 रुपये खर्च आलेला आहे आत्तापर्यंत. याची शासनाने बुवा त्वरित मदत करावी.
तुमच्यापर्यंत आत्तापर्यंत कोणी आलं का?
आमच्यापर्यंत आत्तापर्यंत कोणीही आलेलं नाही.
सरकारकडून काय अपेक्षा आहे तुम्हाला?
सरकार कोणा अपेक्षा म्हणजे आम्हाला वाटतं बा आमची ही भरपाई करून द्यावं, ही आमची सरकार कोणा अपेक्षा आहे ती त्वरित.